कैलासवासी Vasantrao Naik memorial trust Thane, R C Patil foundation व कैलासवासी छत्रपती नाना पाटील शिक्षण मंडळ अंजूर दिवे यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन व माननीय आर सी पाटील यांचे पिताश्री स्वर्गीय छत्रपती नाना पाटील यांची बत्तीसवी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. त्यासोबतच ठाणे जिल्ह्यातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत दप्तर व वह्यांचे वितरण करण्यात आले. ठाणे जिल्ह्यातील गरीब शेतकऱ्यांना वृक्षांचे वितरण करण्यात आले. त्यासोबतच ताईबाई माध्यमिक विद्यालय, स्वर्गीय किशोर आर पाटील महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. त्यासोबतच ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आर सी पाटील, त्यासोबतच कार्यक्रमाचे उद्घाटक भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळूमामा म्हात्रे, त्यासोबतच विशेष अतिथी म्हणून आमदार मुरबाड विधानसभा किसन कथोरे यांची होती. त्यासोबतच विविध मान्यवर यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. त्यासोबत उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान आर सी पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष अरुण आर पाटील यांनी केले. यावेळी हा संपूर्ण कार्यक्रम मानकोली नाका येथील कैलासवासी किशोर आर पाटील सभागृहामध्ये संपन्न झाला. गेली अनेक वर्षापासून हा कार्यक्रम अविरतपणे सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचे अजून नवनवीन उपक्रम राबवणार असल्याची माहिती यावेळी आर सी पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
आणि नऊ ऑगस्ट दिन हा क्रांती दिन साजरा करण्याची संधी तुमच्या आमच्या सर्वांना आज लाभली. त्याचबरोबर हे दोन्ही तिन्ही कार्यक्रम करण्याची सुद्धा संधी लाभली. हे सुद्धा सर्वांना भाग्य आहे असं मी समजतोय. भाग्याशिवाय कोणत्याही गोष्टी घडत नाही आणि प्रामाणिकपणा आणि बरोबर प्रामाणिकपणा आपण सर्व आहोत म्हणून आपण इथे प्रामाणिकपणाने सर्व सकाळी दहा वाजल्यापासून सर्व आपण बसले आहोत. आणि मग ही ईश्वर शक्ती आहे, ही सुद्धा तुम्हाला शक्ती दिली म्हणून आपण बसू शकता. आणि त्या निमित्त साईबाबाच्या कृपेने आपण सर्व सज्जन इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. परंतु या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमचं आमचं काही कर्तव्य आहे की नाही, ज्यांनी देशासाठी औशी दिली, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांचा स्मरण करणं हे महत्वाचं आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण देशासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या शहरासाठी आणि आपल्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
अनेक वर्ष सातत्यानं हा कार्यक्रम राबवला जातो आणि मी देखील अनेक वर्ष या कार्यक्रमाला उपस्थित असतो. बाबांच्या प्रेमापोटी नाही, बाबांच्या आदरासाठी, कारण बाबा हे आपल्या सगळ्यांसाठी आदरणीय आहे. आणि म्हणूनच आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्या विद्यार्थी असतील, या शेतकऱ्यांना, झाडांचं वाटप झालं. शेतकरी असतील, जे गुणवंत विद्यार्थी असतील, या सगळ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतोय. आणि खास करून बाबांनी हा जो प्रोग्राम कार्यक्रम अनेक वर्ष राबवत आहे, या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी देखील ही प्रेरणा घेणे आवश्यक आहे. कारण जर असे कार्यक्रम राबवले गेले तर समाजातील आपले गरीब विद्यार्थी असतील, गुणवंत विद्यार्थी असतील, जे गरीब शेतकरी असतील, यांना एक मान सन्मानित दिला जातो आणि एक सहकार्य देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून होतो. आज दुग्ध शर्करा योग म्हणजे आज रक्षाबंधन आहे आणि आज हा रक्षाबंधनासारखा पवित्र दिवस सगळे भाऊ बहीण आज देखील आपण सगळे उपस्थित आहोत. मी देखील आल्या आल्या आमच्या भगिनींनी राखी बांधली. खरं म्हटलं तर हा जो पवित्र बंधन आहे आणि हा जे आपले सण उत्सव आहे आणि म्हणूनच आज जगाच्या पाठीवर सगळ्यात पाच हजार वर्षापूर्वीची जुनी संस्कृती म्हणून आपली संस्कृतीकडे पाहिलं जातं. आज आपल्या संस्कृतीचा अभ्यास केला जातो जगभरात. या सगळ्यांचं हेच कारण आहे. आणि खास करून मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबांचं देखील अभिनंदन करेन.
खरं म्हणजे बत्तीस वर्षापूर्वी ज्या वेळेला हे फाउंडेशन टाकलं त्या टायमाला कोणालाही विश्वास वाटत नसेल. आणि प्रास्ताविकामध्ये जे सांगितले वस्तुस्थिती आहे की त्या टायमाला आमच्या मुली बाहेर कुठे शिकायला जात नव्हत्या, त्यांना कुठलं साधन नव्हतं. अशा वेळेला पाटील साहेबांची दूरदृष्टी खऱ्या अर्थाने आज आपल्याला कामाला आली आणि बत्तीस वर्ष हा पूर्ण फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी हे चांगलं काम करून पुढे कॉलेज सुद्धा मान्यता घेतलेली, त्यांनाही काम चालू आहे किंवा तेही चांगल्या पद्धतीने चालतंय. एक चांगला विचार जर आपला असेल तर समाजासाठी निश्चितपणे दिशा मिळते. आणि यावेळेला चांगल्या विचारातून आर सी पाटील साहेब आम्हाला नेहमी शिकवायचे की संघर्षामधून तयार व्हा आणि जनतेशी जोडा, हे त्यांचं वाक्य पहिल्यापासून आलं. पण बऱ्याच जणांनी त्यांच्या विरोधात संघर्ष केला, पण रस्त्यावर यायची पाळी त्यांना आली. पण पाटील साहेब जाग्यावर आहे आणि तुमचा सगळ्यांचा प्रेम आहे, हे प्रेम कायम त्यांच्यावर राहील, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. शेवटी भागाचा विकास करावा आणि चांगले विचार करावे, हाच ध्येय पहिल्यापासून पाटील साहेबांचा होता. आम्हाला फार अगदी सरपंचापासून, पंचायत समितीपासून, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये पाटील साहेबांचा सिंहाचा वाटा आम्हाला घडवण्यामध्ये आहे, ते कबूल करायला पाहिजे, कारण त्यांनी आम्हालाच घडवलं नाही, इथं घडवण्याला बऱ्याच जण आहेत, सगळ्यांना त्यांचा आशीर्वाद असतो. त्यांनी कधी कोणाचा वाईट विचार केला नाही, चांगल्या विचारातून घडवले, पण विचार कोणता आमचे बदलले, आमचे विचार बदलल्यामुळे कधी कधी त्यांना त्रास होत असतो, पण ते टिकून राहिले. फाउंडेशन मजबूत आहे आणि त्यामुळे आरसीसी मजबूत आहे, आरसी पाटील सुद्धा मजबूत आहे, कुठेही कमी पडणार नाही अशा प्रकारचं होत आहे. शाळा किंवा हायस्कूल चालवणं किंवा कॉलेज चालवणं एवढं सोपं राहिलं नाही.
किती महत्व आहे आणि ते का स्वीकारावं? कारण तळागाळातला मनुष्य तो नेता, बघा माणसाचे कधी दिवस येतात सांगता येत नाही, परंतु कधी अति तेथे माती असते, गर्व कोणी करू नये. आपण असा रस्त्यावर पडलेला मांस बघतोय मांस, पण कोरोनामध्ये जेव्हा हजारो लाखोचे कपडे दुकाना दुकानामध्ये ताणलेले होते तेव्हा तो दहा रुपयाचा मांस आहे ना, करोडो रुपयाचा व्यवसाय करून गेला. म्हणजे माणसाला किंमत जेव्हा वेळेच्या आधी आणि वेळेच्या नंतर ती येत असते, परंतु ती फक्त आपण स्वीकारली पाहिजे. आणि बाबा आम्हाला नेहमी एक प्रेरणादायी व्यक्ती आहेत का जिथं कुठेही आम्हाला बघा त्यांच्याकडून कोणी अशी बाबाबद्दल सहज बोललं जातं की बाबांना दहा रुपये सुटत नाही. अरे लक्षात घ्या, त्या दहा रुपयाला एवढं महत्व आहे ना, पैशाची किंमत त्यांना जाण आहे. आज पैशाची किंमत राहिली नाही, सहज मनुष्य पैसा संपवतो, परंतु समाज आपल्या समाज हॉलसाठी बाबांनी तेहतीस लाख रुपयाची देणगी दिली तेव्हा आगरी समाज हॉल झाला. म्हणजे असं बोलणाऱ्यांच्या तोंडावर हे होतं, असू दे, प्रत्येक माणूस कोणी घेत नाही. पण आज कथोरे साहेबांचं मी पुन्हा अभिनंदन करेन की त्यांनी दाखवून दिलं की माझ्या लहानापासून तर मोठ्यापर्यंत होताना माझा आदरणीय कोणी असेल आणि मला घडवलं ज्यांनी, ते एकमेव आर सी पाटील साहेब. आणि इथं बरेचसे मंडळी ज्यांचा कुठंतरी हातभार असेल, ज्यांना कुठंतरी मोठा हातभार लागला असेल त्यांच्या पुण्याईसाठी आणि स्वतःहून पुण्याई कमवली, ते आज वयाच्या पंच्याऐंशी पार केल्यानंतरही तो स्वभाव, तो तेवढीच उत्सुकता. आज समाज आज समाजामध्ये किती प्रश्न आपले प्रलंबित आहेत, त्यांना भावना आहे. रोज मला फोन असतो.
निमित्त बनले आपल्या सगळ्यांचे लाडके आर सी पाटील सर, ज्यांना आपण खूप प्रेमाने बाबा म्हणतो. तर बाबांचं आणि मंचासीन सगळे आपले मोठे अतिथीगण, याच्यामध्ये कथोरे साहेब पण होते आणि आता प्रमोद हिंदुराव सर वगैरे बाकी सगळे मोठे मोठे आपले अतिथी आहेत. सगळ्यांना खूप खूप मनापासून नमन आणि तुम्हा सगळ्या भाऊ बहिणींना पण खूप खूप मनापासून नमन आहे. आजच्या रक्षाबंधनाच्या दिवसाचे सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप खूप अभिनंदन, अभिवादन, हार्दिक शुभेच्छा. ऐकत होतो की किती छान कार्य आपले बाबा करत आहेत कित्येक वर्षांपासून. याच्यावरून हे आपल्याला नक्की माहित आहे की आपल्या बाबांचं मन खूप मोठं आहे, त्यांचं हृदय खूप विशाल आहे आणि ते सेवा जे करतात ते निस्वार्थ भावनेने करतात. कुठेही कुठलाही स्वार्थ नाही. त्यांना नाम, मान, शान या पलीकडचे ही व्यक्तिमत्व आहे. अशा बाबांना आज रक्षाबंधनाच्या दिवशी आम्ही मनापासून हा संकल्प करतो की ईश्वर त्यांना दिव्य रक्षण सदैव प्रदान करो. रक्षाबंधन म्हणजे प्रेमाचं बंधन आहे. त्याच्यामध्ये बहीण आपल्या भावासाठी शुभ संकल्प करते की देव सदैव यांचं रक्षण करो. आणि भाऊ तर बहिणीला वचन देतोच की सदैव मी तुझ्यासाठी आहे.
तर आपले बाबा आर सी पाटील साहेब हे पण खरोखरचे क्रांतीवीर आहेत. आता मगाशी सांगितलं गावामध्ये एक मुलगी ग्रॅज्युएट नव्हती, आज इंजिनियर झाले, वकील झाले. शिक्षणाची क्रांती त्यांनी या विभागात घडवलेली आहे. शेतकऱ्यांना नेहमी प्रोत्साहित करून त्यांना आधुनिक शेती करण्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन त्यांचं होत असतं आणि प्रोत्साहन देत असतात. हे एक क्रांतीचं पाऊल आहे. बरेचसे लोकांकडे भरपूर काही आहे, पण त्यांना क्रांती घडवता येत नाही. आज मगाशी कथोरे साहेबांनी सांगितलं, शिक्षणाच्या बाबतीमध्ये आज कॉलेज वगैरे सगळं काढले आसपावानी, परंतु त्यांनी एकेकाला सात सात वेळा आमदार घडवण्याची ताकद सुद्धा त्यांनी ठेवली. गोरगरिबांना सुद्धा पुढे घेत माझ्यासारख्या एका साध्या माणसाला पण भिवंडीच्या सभापतीपर्यंत पोहोचवलं. एका खावडी ही पण एक क्रांतीच आहे. तो शेवटच्या तळागाळातल्या माणसाला पुढे आणलं, त्यांना समाजासाठी या विभागाचे नेतृत्व करण्याची संधी त्यांनी आजपर्यंत दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं, ज्यांना संधी मिळाली त्यांचं कर्तव्य आहे का आपल्याला आर सी पाटील साहेबांनी कशासाठी पाठवलं आणि आपण काय करतोय.
राहणं मुश्किल झालेलं आहे. आर सी पाटील साहेब प्रामाणिकाने काम करताय, आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी मी कळकळीची आणि नम्र विनंती करतो. आपलं जर अस्तित्व ठेवायचं असेल तर आर सी पाटील साहेब साहेबांसारखी माणसं आज या ठाणे जिल्ह्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि त्यांना ताकद देण्याचं काम आपण करूया. एवढंच त्या निमित्ताने मी बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताईबाई माध्यमिक विद्यालयावर स्वर्गीय किशोर पाटील महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतोय. आणि आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन एकोणीसशे बेचाळीस साली मुंबईच्या गोवालिया टँकमध्ये जे त्या ठिकाणी क्रांती दिन म्हणून आपण साजरा करतो, त्या ऑगस्ट क्रांती दिनाचा भारत आज ऑगस्ट क्रांती दिन म्हणून आपण साजरा केलेला. याच दिवशी एकोणीसशे बेचाळीस मध्ये महात्मा गांधींनी भारत छोडोचा नारा दिला होता आणि त्या आंदोलनात त्या त्या ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा देण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. नऊ ऑगस्ट हा आदिवासी बांधवांचा खऱ्या अर्थानं क्रांती दिन सुद्धा मानला जातो. आणि भारत छोडो आंदोलन ज्यावेळी झालं ते मुंबईच्या ऑगस्ट क्रांती मैदानावर, पूर्वीचं ग्वालियर टँक म्हणतात, त्या महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलनाची जी घोषणा केली ती ब्रिटिश राजवटीच्या विरुद्ध केली. आणि हे ब्रिटिश राजवट हुडकून पाडण्याचं काम खऱ्या अर्थाने या जिल्ह्यातल्या, या देशातल्या, या भारतातल्या स्वातंत्र्य सैनिकांनी खऱ्या अर्थाने केलं, याची सुद्धा तुम्हाला माहिती देणं गरजेचं असं मला वाटतं.